आज संपर्क प्रमुख आपल्यासोबत आहेत. उद्घाटनाला एक शिंदे साहेब येतात, शिंदे साहेबांची सर्व टीम येतात, कुठे तर त्याच्यामध्ये प्रवेश वगैरे आहे
या ठिकाणी चांगला प्लॅटफॉर्म आहे. असं
बोलायला. काय नेमक्या पाठीमागे नेमका उद्देश आहे येणाऱ्या जिल्हा परिषदेची निवडणुकी आहे?
भविष्यामध्ये सुद्धा जर का त्या ठिकाणी या विचारधारेला धरून जर संग्रामजी संग्रामजीचा परिवार येत असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीमागे नक्कीच उभा राहील. त्यांनी फक्त येस म्हणायचा अवकाश आम्ही त्यांच्या पाठीमागे आणि सर्व
लोककलेलाही वाव देणं आपण क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आपल्या फाउंडेशनच्या वतीनं कृषी प्रदर्शनमध्ये
आणि जर का संग्रामजीसारखे तरुण जर का नवीन नवीन तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यासाठी जर का दालन व्यासपीठ उभा करून देत असतील तर
नवीन पद्धतीनं बी बियाणे असतील, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघावं आणि हरित क्रांतीच्या
श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने वाखरी येथील पालखी तळ असलेल्या ठिकाणी माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर पंढरपूर तालुक्यातील वाखरी या गावातील माजी उपसरपंच संग्राम गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांच्या वतीने सामाजिक धार्मिक उपक्रम प्रत्येक वर्षी राबवले जातात. येणाऱ्या एक नोव्हेंबर ते चार नोव्हेंबरपर्यंत माऊली कृषी प्रदर्शनाचं मोठं आयोजन या ठिकाणी प्रथमच ठिक करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह कृषी मंत्री दत्तात्रय भरणे असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे असतील आणि रोजगार फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यासह राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे शेती अवजारे असतील, कीटकनाशके असतील, बी बियाणे असतील किंवा सेंद्रिय खताबाबत किंवा पशु वैद्यकीय सेवाही अशा अनेक शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या असलेला घटक या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याशिवाय या ठिकाणी अडीचशेहून अधिक स्टॉल या ठिकाणी असणार आहेत. एवढंच नाही तर स्वदेशीसह आंतरराष्ट्रीय पातळीवरती किंवा स्तरावरती विकसित केलेले अनेक कंपन्याही या ठिकाणी सहभागी होणार आहेत. याच विषय बोलण्यासाठी आता माझ्यासोबत माजी सरपंच संग्राम गायकवाड आपल्यासोबत आहेत. सर्व म्हणजे ज्या त्यांचं जी संस्था आहे त्या संस्थे सर्व सर्व गायकवाड आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी पहिल्यांदाच कृषी मेळावा घेण्यात येतोय?
आप सध्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, यामुळे सर्वसामान्य शेतकरी हवालदिवाल झालेला आहे. सर्वसामान्य शेतकरी असेल, युवक असेल, यांना कुठंतरी यातून फायदा व्हावा आणि नवीन तंत्रज्ञान असेल प्रत्येकापर्यंत पोचवावं हा आमचा उद्देश आहे. त्यातून काय होईल, शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना यातून नवीन टेक्नॉलॉजी जे बाहेरगावी जावं, बारामती जावं लागतं, नाशिकला जावं लागतं, ह्या पद्धतीचं आम्ही करण्याचा मानस केलेला आहे आणि ते पद्धतीनं आम्हाला लोकं पण मिळालेले आहेत. त्यामध्ये ट्रॅक्टर असतील, त्याचे अवजार असतील, शेतीविषयक नवीन नवीन बी बियाणे असतील, कीटकनाशक असेल, शेतकऱ्याची होणारी फसवणूक असेल, या पद्धती याचा कुठं तर शेतकऱ्यांना फायदा व्हावा हा ह्या पाठीमागचा उद्देश असेल. त्याचबरोबर शासनाचा जो गोर गोरक्षणचा जो उद्देश आहे आणि गोपालन वाढावं यासाठी आम्ही येथील आपल्या खिल्लार जातीचं का काजळी खिल्लार जातीचा गाई आणि बैल या दोन्हीच सहा दोन्ही बारा गट तयार करून त्यांचंही मोठ्या प्रमाणात प्रदर्शन ठेवले, त्यातून शेतकऱ्याचा उत्साह वाढेल आणि त्याच्याकडे वाढण्याचा कल वाढेल, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याच
आतापर्यंत किती स्टॉलची नोंदणी झालेली आहे आणि आतापर्यंत किती स्टॉलची उपलब्धता आपल्याकडे आहे?
आम्ही दीडशे स्टॉल, पन्नासच्या आसपास स्टॉल आम्ही शासनाचे बचत गट असतील त्या बचत गटातून महिलांना त्याचा फायदा होईल आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं हा उद्देश आहे. त्याचबरोबर त्यांचं मार्केटिंगमध्ये त्यांना फायदा होईल. त्याचबरोबर शासनाचे जे अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब साठे असतील, त्याचबरोबर रोहिदास असेल, मौलाना आझाद असेल, सर्वच महात्मा फुले असेल, सर्वच महामंडळांना इथं आम्ही निमंत्रित केले आणि त्यांनी ते येतो अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे युवकांना त्याचं मार्गदर्शन मिळून युवक चांगल्या पद्धतीनं त्यांना योजनेचा लाभ मिळावा हा आमचा उद्देश असेल. त्याचबरोबर पशुखात्याचा असेल, कृषी विभाग असेल, सर्व शासकीय योजनांचे इथं स्टॉल असतील, त्यातून त्यांना माहिती मिळेल.
खरं तर आम्ही पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून आपण नवनवीन प्रयोग राबवत दिसत आहे, शेतकरी असेल किंवा धार्मिक असेल, अशा तेव्हा तुम्ही गेल्या काही दिवसांपूर्वी इथे महाराजांचे प्रबोधनकार देखील आपण राबवलेलं, काय नेमक्या पाठीमागे नेमका उद्देश आहे? येणाऱ्या जिल्हा परिषदेची निवडणुकी असे लाग म्हणायला लागेल, त्याची तयारी त्याच्या अनुषंगाने.
मी गेल्या दोन हजार एकोणीसपासून आम्ही ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशनची स्थापना केलेली आहे आणि सामाजिक कार्य करावं, फक्त वी ऐंशी टक्के जे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितले, आमचे नेते नानासोबतच आहेत, त्यांच्यासमोर सांगतो ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो बोध दिलेला आहे त्या पद्धतीने आम्ही समाजकारणाकडे जास्त आमचा ओढ असतो. आम्ही जर त्या वर्षी गावोगाव कृषी आरोग्य शिबिर भरवून त्यांना ई सी जी असेल, त्यांचे हिमोग्लोबिन चेक करणं असेल, किरकोळ आजार असेल, त्यावर मोफत औषधे आम्ही तिथं उपलब्ध करतो आणि गेल्या पाच वर्षापासून करतोय. त्यामुळं राजकारणापुरतं करतोय असा विषय नाही. जर सर्वच युवकातून किंवा ग्रामस्थाकडून किंवा आमच्या गटातून सर्वांकडून जर मागणी झाली तर त्याचाही विचार केला जाईल भविष्यात.
आज संपर्क प्रमुख आपल्यासोबत आहेत, उद्घाटनाला एक शिंदे साहेब येतात, शिंदे साहेबांची सर्व टीम येतात, कुठेतरी त्याच्यामध्ये प्रवेश वगैरे आहे?
नाही ना, आमचे नेतेच आहेत, नाना असतील किंवा शिंदे साहेब असतील, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्वच प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली मी पहिल्यापासून काम करतोय. त्यामुळं प्रवेशाचं तसं काही निश्चित नाही, पण भविष्यात या ठिकाणी चांगला प्लॅटफॉर्म आहे असं चुकीचं पण वाटून घेऊ नये कुणी.
नाना, काय सांगाल, आज कृषी मेळावा पंढरपूरमध्ये होतोय, भाई येणार?
नक्कीच आपण क्रांती घडलेली पाहतोय, परंतु आपला भारत देश हा कृषी प्रशा कृषी प्रधान देश आहे आणि विशेषतः त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की शुगर बेल्ट, शुगर किंग म्हणून ओळखला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्यामध्ये देखील त्या ठिकाणी कार्यपद्धतीमध्ये बदल होणं गरजेचं आहे. आणि जर का संग्रामजीसारखे तरुण जर का नवीन नवीन तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यासाठी जर का दालन व्यासपीठ उभा करून देत असतील तर खरं तर त्या ठिकाणीच त्यांचं स्वागतच केलं पाहिजे आणि अशा तरुणांच्या पाठीमागं त्यांच्या उत्साहाला त्या ठिकाणी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आपण एक एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रतिनिधी म्हणून संग्रामजी त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचारावरती कामावरती प्रेरित होऊन त्यांचा सर्व वर्ग जरी आज त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश केला नसला तरीसुद्धा आज एक चांगलं व्यक्ती काम करतायत आणि त्या चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागं त्या विचाराच्या पाठीमागं गेलं पाहिजे. म्हणून आज एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार पक्षात नसताना सुद्धा आवडतायत. म्हणजे शेवटी शरीरानं ते कुठे असतील तो भाग वेगळा, पण मनानं एकनाथजी शिंदे साहेबाबरोबर आणि शिवसेनेच्या कामाच्या विचाराबरोबर आहेत याचा आम्हाला अभिमान आहे.
खरं तर आता आपण सांगितलं की नवे तरुण आहेत, हे आहेत, येणाऱ्या काळात सर्व आपलं सर्व हे विसरून किंवा त्यांच्या पाठीशी मग शिवसेना गट ठामपणे राहील
का नाही राहणार? जिथं योग्य आहे आणि चांगल्या पद्धतीनं सकारात्मकता विचार घेऊन जर का असे तरुण त्या ठिकाणी पुढे येत असतील तर अशा तरुणांच्या पाठीमागं नेहमी शिवसेना उभा राहिलेली असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. आणि शिवसेनेचा जन्मच मुळात त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात झालेला आहे. त्याच्यामुळं शिवसेनेने अनेक चळवळीतले आणि त तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी उदयाला आणलेले आहेत आणि त्यांना मग भाजी विक्री असो, टपरीवरती त्या ठिकाणी पानटपरी चालवणार असो, दुरडी विणणार असो, ॲटो चालवणार असो किंवा त्या ठिकाणी अनेक काही गोष्टी असतील, अशा तरुणांना त्या ठिकाणी ह्या राजकारणात आणून विस्था प्रस्थापिताच्या विरोधामध्ये विस्थापितांना त्या ठिकाणी तरुणांना होतकरू तरुणांना चळवळीतल्या विचाराला, एक क्रांतिकारी विचाराला त्या ठिकाणी व्यासपीठ दिलं आणि आज या राज्याचा मुख्यमंत्री करण्यापर्यंत या शिवसेनेनं त्या ठिकाणी व्यासपीठ दिलं. त्याच्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा जर का त्या ठिकाणी या विचारधारेला धरून जर संग्रामजी संग्रामजीचा परिवार येत असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीमागे नक्कीच उभा राहील. त्यांनी फक्त येस म्हणायचा अवकाश आम्ही त्यांच्या पाठीमागे आणि सर्व ताकदीने त्यांच्या पाठीमागे आहे.
खरं तर आता कृषी मेळावा होतोय, यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय महत्त्वाचं असणार आहे? आता बी बियाणे असेल की तुम्ही आता पॉम्पलेटमध्ये छापले, कशा पद्धतीने ते उपक्रम राबवले जाणार आहेत?
जे नवीन पद्धतीनं बी बियाणे असतील, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघावं आणि हरित क्रांती ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये झाली त्याच्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत. प्रत्येक वेळेस नवीन काय तर शासनानं धोरण असेल, आपले शास्त्रज्ञ असतील, ए आय नवीन निघालेली टेक्नॉलॉजी असेल, या प्रत्येकाचा संगम इथं व्हावा आणि सगळं शेतकऱ्यांना याचा फायदा व्हावा ह्या पद्धतीनं आम्ही सर्व स्टॉल उपलब्ध केलेले आहेत.
याच्या समेत तुम्ही आता शेतकरी मेळाव्यासोबत आणि डान्स कलेला देखील त्यांना वाव मिळावा असे देखील तुम्ही राबवले गेले, काय असणार आहे त्याचं स्वरूप एकंदरीत पाहता?
आपलं महाराष्ट्र हा सांस्कृतिक कलेचा महाराष्ट्रानं पूर्ण जगामध्ये झेंडा लावलेला आहे. त्यामुळे येथील लोककलेलाही वाव देणं आपण क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आपल्या फाउंडेशनच्या वतीनं कृषी प्रदर्शनमध्ये वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहे. त्यामध्ये भव्य डान्स स्पर्धा एक तारखेला आम्ही केलेल्या आहेत. दोन तारखेला सुप्रसिद्ध कीर्तनकार व समाज प्रबोधनकार खळेकर महाराज यांचा कीर्तन सोहळा केलेला आहे. तीन तारखेला लावण्यखनी महाराष्ट्राचे जे एक महाराष्ट्राला ज्याचं मुळे नाव मिळतं अशी लावणी की त्या त्याचाही एक कार्यक्रम तीन तारखेला आम्ही केलेला आहे. आणि चार तारखेलाही आम्ही सर्वजण मिळून एक चांगला कार्यक्रम करून या कार्यक्रमाचा चांगल्या पद्धतीनं समारोप करण्याचा प्रयत्न करत आहे.
खरं तर हे होते अ, गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनचे सर्वे सर्वा गरम गायकवाड. एक ते चार तारखेपर्यंत हा कृषी मेळावा इथे या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि शेतकऱ्यांनी बाजूबाजातील परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट देण्याचं देखील गायकवाड यांनी सांगितलं गेलेलं आहे. कॅमेरा नक्षेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, वाखरी, पंढरपूर.